नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार सहा हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजारभाव होणार सहा हजार पार. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय ऑक्टोबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार सहा हजार पार. या प्रश्नाचा आता अचूक उत्तर घेऊयात की ऑक्टोबर महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावाची दशा आणि दिशा काय असणार आणि यामध्ये आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा सहा हजार होताना दिसणार अथवा नाही. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मागच्या चार आठ दिवसामध्ये मोदी सरकारने घेतलेले जे ऐतिहासिक महानिर्णय आहे, या महानिर्णयांमुळे सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा दिसते. जो सोयाबीनचा बाजारभाव चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होता, त्याच्या सुधारणा होऊन सध्याच्या कंडिशनला बाजारभाव पातळी चार हजार सातशेच्या आसपास इथं दिसत आहे. दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आता अमेरिकेचा विचार केला तर अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्ह बँकनं काय केले मित्रांनो, पन्नास या ठिकाणी आपण पॉईंट जर बघितलं तर व्याजदरात कपात केली, म्हणजे अर्ध्या टक्क्यानं. याच्यामुळे काय होणार मित्रांनो की अमेरिकेमध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुधारणार आणि अमेरिकेमध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुधारला तर आपोआप देशातील बाजारभावाला आधार मिळणार. सोबतच मित्रांनो, परतीच्या पावसामुळे सोयाबीन कापणी करताना किती अडचणी निर्माण होतात, यामुळे आपल्याला कशा पद्धतीनं क्वालिटी मिळणार. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोयाबीनची महाखरेदी पंधरा ऑक्टोबरच्या आसपास सुरू होणार आहे. या सर्व घटकांचा विचार केला तर आपल्याला ऑक्टोबर महिना शंभर टक्के तेजीचा दिसणार आहे. मग साहजिक प्रश्न आहे की ऑक्टोबर महिन्यात सोयाबीनचा भाव सहा हजार होणार अथवा नाही, तर लक्षात घ्या, सध्याची भाव पातळी चार हजार सातशे, इथून ऑक्टोबर महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के सुधारणा होणार. पण ऑक्टोबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव सहा हजार होणार अथवा नाही, या प्रश्नाचं उत्तर आहे की ऑक्टोबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला जास्तीत जास्त साडेपाच हजारापर्यंत जाताना दिसू शकतो, सहा हजारापर्यंत बाजारभाव जाण्याची शक्यता काही दिसत नाही.
त्यामुळं अपेक्षा धरा पण अति अपेक्षा नको. आणि आपण एकदा सोयाबीनची विक्री न करता जर टप्प्याटप्प्याने सोयाबीनची विक्री केली तर या ठिकाणी मला वाटते आपला होईल फायदा. तर भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव काय राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.